मानकर समाजाचे अध्यक्ष काय काय आपल्या प्रति काय नाव नाव आपलं?
मला बोलायचं. मी देवानंद माने, अ, मानकर समाज अ, विकास संघटना सचिव. आम्ही स्वातंत्र्य मिळालं स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत, तरी आमचा समाज हा शासनाच्या उदासीन धोरणामुळे उपेक्षित राहिलेला, वंचित राहिलेला आहे. आम्ही माना समाज असून ब्रिटिशकालीन नोंद आमची कोतवाल बुक नजूल रेकॉर्डमध्ये मानकर असल्यामुळे आमचा संपूर्ण समाज हा दारिद्र्यात खितपत पडलेला आहे आणि शासनाच्या वतीने आजपर्यंत या आमची दखल घेतल्या गेली ती. आ- माननीय आमचे मतदारसंघाचे आमदार यांनी आमच्या प्रश्नांना वाचा फोडण्याकरिता त्यांनी प्रत्यक्ष यामध्ये सहभाग घेतला आणि आमचं प्रकरण निकाली काढेल. आमना आम्हालासुद्धा त्यांच्याकडून ही अपेक्षा आहे आणि त्यांचे सहकार्यसुद्धा आहे. आणि त्याच दृष्टीने आम्ही सर्व संघ समाज संघटना त्यांच्या पाठीशी भक्कमपणे पाठीशी उभे आहोत आणि आमचा जाहीर पाठिंबा त्यांना देत आहोत. आणि संपूर्ण समाज आम्ही दिनेश भाऊ यांना पूर्ण ताकदीने निवडून आणण्याची ही आमची आम्ही ही शाश्वती देत आहोत.
काय आपल्या प्रतिक्रिया?
जे आता आमचे संघटनेचे सचिव बोलले तेच आमची सर्वांची प्रतिक्रिया आहे. जाहीर पाठिंबा आज आम्ही जाहीर केलेला आहे. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मानकर समाजाचा पाठिंबा हा संपूर्ण जिल्ह्याचे मानकर समाज हा बच्चूभाऊ सोबत आहे आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांना ते मत देणार आहे, या प्रकारचं मत इथे व्यक्त केलं आहे. मी कॅमेरागन प्रतिकासोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, शिरसगाव.